चला 200 रुपये. 5, 10, 15, 20 रुपये.
25, 30, 35,
40, 50 रुपये. 51, 52, 55, 60 रुपये. 65, 70 रुपये. 71, 72, 75 रुपये.
नाही काय शाम करायचं उरलं काय नाही जेवायला आज.
रुपये. चला 170, 75, 80 रुपये.
किती बापरे.
एकवीस बोर्ड.
चालेल ना.
चला 150, 60, 70 रुपये.
75, 80, 90.
85, 90, 200 रुपये.
210 रुपये.
210 रुपये.
जे मार्का. ती 200 रुपये.
200 रुपये. 5, 10, 15, 20 रुपये. 25, 30, 35, 40, 45, 50 रुपये.
51, 61, 70 रुपये.
52, 55, 60 रुपये. 61, 62, 65 रुपये. 70 रुपये.
नाही कर.
SSD. चला 200 रुपये.
5, 10,
5, 10, 15, 20 रुपये. 25, 30, 35, 40, 45, 50 रुपये.
51, 61, 70,
51, 52, 55, 60 रुपये. 61, 62, 65 रुपये. 70, 75 रुपये. 80 रुपये.
गोळे रे.
चला 200 रुपये. 5, 10, 15, 20 रुपये.
25, 30,
35, 40, 45, 50 रुपये.
51, 65, 70, 80.
52, 55, 60 रुपये. 70, 75 रुपये. 80 रुपये.
सरपंच भारी बा चार पिशे सरपंच.
280 रुपये.
मी 280 रुपये.
चला 280, 85, 90 रुपये.
300 रुपये.
300 रुपये.
डबल बी.
300 रुपये.
ती 200 रुपये.
चला 200 रुपये. 5, 10, 15, 20 रुपये. 25, 30, 35, 40, 45, 50 रुपये.
51, 61, 70, 72,
51, 52, 55, 60 रुपये. 61, 62, 65 रुपये. 70, 71 रुपये. 72, 73, 74, 75 रुपये.
80 रुपये.
80 रुपये.
नको?
80 रुपये.
हा, ती 200 रुपये.
चला 200 रुपये. 5, 10, 15, 20 रुपये.
25, 30, 51, 65, 71,
35, 40, 50 रुपये. 51, 52, 55, 60 रुपये. 65, 70 रुपये. 71, 72, 75 रुपये. चला 200 रुपये. 5, 10, 15, 20 रुपये.
25,
25, 30, 35, 40, 50 रुपये. 51, 52, 55, 60 रुपये.
61, 68, जे मार्क कर.
61, 62, 65 रुपये. 68, 70 रुपये.
ती 200 रुपये.
चला 200 रुपये. 1, 2, 5, 10 रुपये.
5.
11, 12, 15, 20 रुपये.
25, 45, 51, जे मार्का.
25, 30, 35, 40 रुपये. 45, 50 रुपये. 52, 55 रुपये. 180, 90, 200 रुपये.
5, 10, 25, 30, 45, 51, 60.
5, 10, 15, 20 रुपये. 35, 35, 40 रुपये. 50, 50 रुपये. 52, 55 रुपये. 60 रुपये.
जे मार्क.
चला 200 रुपये.
5, 10, 25, 30, 51, 61, 70.
15, 20 रुपये. 35, 40, 50 रुपये. 52, 55, 60 रुपये. 61, 62, 65 रुपये. 70 रुपये.
71, श्यामकर.
71, 72 रुपये. चला 200 रुपये. 5, 10, 15, 20 रुपये. 25, 30, 35, 40, 50 रुपये.
51,
51, 52, 55, 60 रुपये. 61, 62, 65 रुपये.
70, सरपंच.
70, 75 रुपये. चला 200 रुपये. 5, 10, 15, 20 रुपये. 25, 30, 35, 40, 50 रुपये.
51, 61, 70, नयंकर.
51, 52, 55, 60 रुपये. 61, 62, 65 रुपये. 70, 75 रुपये.
200 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40, 50 रुपये, 60, 65 रुपये, 70, 75 रुपये, 275 कर.
60,
200 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 66, 68, 70 रुपये. 251, 55, 60 रुपये, 65, 70 रुपये, 71, 72, 75 रुपये, 80, 85 रुपये, 285.
80, हे बघ रे गोळे.
चला 200 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये. चला 230, 35, 40 रुपये, 45, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 70 रुपये.
श्याम श्याम.
चला 200 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35 रुपये, 40, 45, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये.
40,
200 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40 रुपये, 240 रुपये कर.
ही 200 रुपये.
चला 200 रुपये, 1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 35, 40, 50 रुपये, 52, 55 रुपये, 60 रुपये, 61, 62 रुपये.
25, 30, 35, 51, 60 61, नको, हे डबल बी करा आपला.
चला 200 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40, 50 रुपये, 51, 52, 55 रुपये, 60 रुपये, 260 रुपये.
5, 10, हे चालतंय.
100 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 120 रुपये कर भीमा.
हे 200 रुपये.
चला 200 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 70 रुपये, 70
61, 70 श्याम कर. अरे बापरे.
चला 200 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40 रुपये, 45, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 70, 75 रुपये.
70, किती?
चला 230, 35, 40, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 65, 70, 75 रुपये, 80, 85 रुपये.
65, 80, डबल बी कर. 25 हातात झाली तुझी.
चला 200 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 70 रुपये, 70 रुपये.
61, 70 नाही कर.
चला 220, 25, 30 रुपये, 35, 40, 45, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 70, 75 रुपये.
61, 70, नाही कर. हा, सरपंच कर.
चला 200 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 70, 75 रुपये, 80 रुपये.
61, 70, चालेल का आपल्या?
चला 200 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40, 50 रुपये, 51, 52, 55 रुपये, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये.
60,
चला 200 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40, 50 रुपये, 51, 52, 55 रुपये, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये.
जे मार्का. ती 200 रुपये.
चला 200 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40 रुपये, 45, 50 रुपये, 51, 52, 55 रुपये, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये.
60. जे मार्का.
चला 200 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40, 50 रुपये. पिशी पड रे. 250 रुपये, 51, 52. नयन ओ शेठ, या इकडं.
कांदे निलाव इकडे.
बघा इकडं पुढं या पुढं.
260 रुपये.
260 रुपये, 61, 62, 65 रुपये, 70 रुपये, 71, 72, 75 रुपये, 80 रुपये.
ती 200 रुपये.
210, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 65, 70 रुपये.
जे मार्का. किती कमी मारता.
चला 130, 40, 50 रुपये, 51, 52, 55, 60, 65, 70 रुपये, 75, 80, 85 रुपये, 90 रुपये, 190 रुपये.
75, 90 रुपये.
चला 200 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 70 रुपये.
ए, दिल्ली 71, 75.
71, 72 रुपये, 75 रुपये.
श्यामकर रे.
चला 251, 55, 60 रुपये, 65, 70, 75 रुपये, 80 रुपये, 81, 82, 85 रुपये.
डबल बी कर.
चला 251, 55, 60 रुपये, 65, 70, 75, 80 रुपये.
डबल बी. ते काय? ते 200 रुपये.
चला 200 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 40, 50 रुपये, 51, 52, 55, 60, 65, 70 रुपये, 75, 80, 85 रुपये, 90 रुपये.
75, 90 रुपये.
180, 90, 200 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40 रुपये, 45, 50 रुपये, 51, 52, 55 रुपये, 60 रुपये, 260 रुपये. चला 200 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये.
जे मार्का.
चला 251, 55, 60 रुपये, 65, 70, 75, 80 रुपये, 90 रुपये.
90 रुपये. डबल बी. ती 200 रुपये.
चला 200 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40 रुपये, 45, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 70 रुपये, 270 रुपये. चला 251 रुपये, 55, 60, 65, 70 रुपये, 75, 80, 90, 300 रुपये.
55, डबल बी.
हा, बोला. चला 220, 25, 30 रुपये, 35, 40, 45, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 70 रुपये, 72 रुपये.
कर.
चला, 200 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 70 रुपये, 270 रुपये. चला, 70, 75, 80 रुपये, 90, 200 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30 रुपये, 230 रुपये. हा, 200 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 70 रुपये. 220, 25, 30 रुपये, 35, 40, 45, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 70, 75 रुपये.